आम्ही चौकामध्ये त्यांचा सर्व शिवसैनिक मिळून मोठ्या प्रमाणात सत्कार करण्याचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. गावातून, खेड्यातून, ग्रामीण भागातून सर्व लहानपासून मोठे सर्वजण इथं जमलो आहोत सत्कार करण्यासाठी त्यांचा. आणि क्रेनना हार घालत, वाजत गाजत, फटाके फोडत त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आम्ही इथं ठेवलेला आहे.
इथे बॅनर लावलं जिथं ज्यांनी हे कार्यक्रम ठेवला राधाई मंगल कार्यालयामध्ये आणि ते स्वतःला भावी आमदार म्हणतात आणि मीच उमेदवार आहे असं म्हणतात आणि त्यांचं बॅनरवर तुमची फोटो दिसत नाही आणि त्यांच्या बॅनरवर तुमची फोटो दिसत नाही. म्हणजे निवडणुकीच्या पूर्वीच शिवसेनेमध्ये वाद झाला, नवीन जुना असं पाहायला मिळते, सर्वसामान्यामध्ये चर्चा आहे.
मी 2014 पासून शिवसेनेत काम करतो. मी पण आज इच्छुक उमेदवार आहे. मी तर माजी सभापती होतो. मी पक्षाचा प्रोटोकॉल पाळला, पण त्यांनी नाही पाळला. मी आधी त्यांचे फोटो टाकत होतो, आता त्यांनी नाही टाकले पण मी नाही टाकले, त्यामुळे मी
मग आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता असा दावा असतो की ही जागा शिवसेनेला सुटेल महाविकास आघाडीमध्ये, आणि ते म्हणतात की माझं बोलणं झालं, उद्धव ठाकरेंनी शब्द दिला, राऊतांनी शब्द दिला.
शब्द कोणालाच दिलेला नाही. प्रवेशाच्या वेळेस आम्हाला सर्वांनी विचारलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना म्हणलं होतं प्रवेश करत असेल स्वागत आहे, पक्ष वाढत आहे आपला, पण जर काही शब्द दिसला असाल तर आम्हाला ते मान्य नाही. तर तेव्हाच त्यांनी आम्हाला तसं बोललं होतं. पण पक्षाचा प्रोटोकॉल आहे, विषय नाही, मागायला अधिकार सगळ्याचा आहे.
आज शिवसैनिक जे शिवसैनिक आहेत तेच असं बोलतात की आज संजय राऊत जाहीर करणार आहेत, उमेदवारच जाहीर करणार आहेत. कदाचित असं झालं की एकनाथ पवार यांचं उमेदवारी जाहीर झाली, त्यांनी समजा आता म्हटलं की बा मी जाहीर करतो, हेच उमेदवार राहतील, तर सतीश पाटलांची काय भूमिका राहणार आहे?
तसं तर आम्ही पक्षाचा आदेश मानणारच आहोत, आम्ही आघाडीसोबत आहोत सगळे. पण आज घडीला काही आघाडीच्या जागाच कुठल्या कोणत्या आहेत ह्या काही सुटलेल्या नाहीत आणि जे काय आमचे सर्व आघाडीचे शिवसैनिक सगळे जे काय म्हणतील आम्ही त्यानुसार निर्णय घेऊ.
आपल्यासोबत लोहा.